मणिशंकर अय्यर यांनी एक वक्तव्य केलं आहे की जे अतिशय घातक आहे. त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं की 1962 साली चीननी हल्लाच केला नव्हता, तो एलेज्ड हल्ला हा होता. लक्षात असावं की 1962 साली ऑक्टोबरमध्ये चीननी दोन ठिकाणी हल्ला केला, अरुणाचल प्रदेश आणि लडाखमध्ये, आणि मग ते युद्ध पुढचे 4 आठवडे चाललं. तर त्याच्यामुळे जगाला माहिती आहे की 1962 साली हल्ला हा झाला होता. एवढंच नव्हे तर या हल्ल्यामध्ये आपण जवळजवळ एक ब्रिगेड लढली आपली लडाखमध्ये आणि एक डिव्हिजन म्हणजे 20,000 सैनिक लढले अरुणाचल प्रदेशमध्ये. म्हणजे जवळजवळ 25 ते 30 हजार सैनिकांनी या युद्धात भाग घेतला होता. एवढंच नव्हे तर या युद्धामध्ये आपण जवळजवळ 2000हून जास्त सैनिक गमावले, अनेक युद्धबंदी झाले, युद्धकैदी झाले आणि याच्याशिवाय हजारो जखमी झाले. एवढं सगळं माहीत असताना सुद्धा जर मणिशंकर अय्यर म्हणत असतील की चीननी हल्ला केला की नाही याविषयी काही शंका आहे, तर हे खरोखरच अतिशय देशद्रोही आणि घातक अशा प्रकारचं हे विधान आहे आणि त्याकरता आपला त्यांचा जो हे त्यांचा निषेध हा आपण करायलाच पाहिजे. याच्याशिवाय दुसरं महत्त्वाचं असं की त्यावेळेला काही जण होते की जे चीनला आपला मोठा भाऊ समजायचे, खास तर कम्युनिस्ट पार्टी वगैरे. याच्याशिवाय काही इतर पक्षामध्ये काही डावी मंडळी होती की ज्यांना चीन आपला मित्र वाटायचा. तर त्याच्यामुळे त्यांना असं वाटायचं की चीनने हा हल्ला केलाच नव्हता आणि चीन जे करतो आहे ते आमच्याकरता करतो आहे.